Jalgaon Jamod विधानसभा मतदारसंघातील मोतीबिंदू रुग्णांवर शस्त्रक्रिया करून मतदारसंघाची मोतीबिंदू मुक्तीकडे वाटचाल सुरू आहे. यासाठी विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या पुढाकाराने श्रीराम कुटे गुरुजी फाउंडेशनच्या माध्यमातून मतदारसंघामध्ये मोतीबिंदू मुक्तीची मोहीम राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने दर 15 दिवसांनी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील मोतीबिंदू रुग्णांची तपासणी करून त्यांच्यावर शेगाव येथील सईबाई मोटे उपजिल्हा सामान्य रुग्णालय शेगाव येथे मोफत शस्त्रक्रिया करण्यात येते. आजपर्यंत मतदारसंघातील जवळपास 1,500च्या वर रुग्णांची यशस्वी शस्त्रक्रिया होऊन रुग्ण ठणठणीत बरे झाले आहेत. आज 19 जून रोजी आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या निवासस्थानावरून सकाळी 42 रुग्णांची शस्त्रक्रियेसाठी शेगाव येथे रवानगी करण्यात आली आहे. याप्रसंगी आमदार कुटे यांच्या मातोश्री तसेच त्यांच्या सुविज्ञ पत्नी सौ अपर्णाताई कुटे यांच्यासह श्रीराम कुटे गुरुजी फाउंडेशन तथा बुलढाणा अर्बनचे संचालक डॉक्टर किशोर केला, शहरातील नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर नंदू तायडे, बाळूभाऊ कुटे, भाजपा शहर प्रमुख राजेश गोटेजा, डॉक्टर काळपांडे, गजानन मानसकर, आमदारांचे स्वीय सहाय्यक निलेश शर्मा, प्रकाश राऊत, राजू हिस्सल यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच रुग्णांचे नातेवाईक प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता गजानन खरात, जळगाव.